आल्या जन्मी थोडं तरी आपण परमार्थ करत, संसार करत थोडा तरी आपण परमार्थ केला पाहिजे बर का. मग आल्या जन्मी थोडा तरी माणसाने विचार करावा बर का. पण विचार करण्याच्या पण काही गोष्टी असतात, पद्धती असतात. काही गोष्टीचा विचार करायचा नसतो, काही गोष्टीचा थोडा विचार करायचा असतो आणि काही गोष्टीचा सतत विचार करायचा असतो. मग एक आजोबा होते, ते त्यांच्या घराच्या माडीवरून रस्त्यावरून जाणाऱ्या गोलशिंगाच्या म्हैशीकडे रोज पाहायचे आणि विचार करायचे, मी जर ह्या गोल शिंगाच्या म्हशीच्या अंगावरती जर उडी मारली त्या शिंगावरती तर काय होईल बरं. त्या आजोबांनी बरोबर 6 महिने विचार केला आणि बरोबर 6 महिने त्या आजोबांनी विचार करून त्या म्हशीच्या शिंगावरती उडी मारली. मग काय झालं असेल, त्या आजोबांना लागलं, पण आजोबा वाचले. पण त्यांना पाहून येणारे जाणारे म्हणू लागले, असं कसं झालं हो, जरा तरी विचार करायचा. त्या आजोबा काय म्हणाले, जरा काय म्हणता, मी 6 महिने हाच विचार करत होतो. मग असा विचार काय कामाचा, विचार करिता वाया जाय वेळ, लटके ते मुळ फजितीचे. असा विचार करताना
सारा सारा विचार करा उठा मोठे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे. सारा सारा विचार करा उठा मोठे, नाम धरा कंठी विठोबाचे, नाम धरा कंठी विठोबाचे.
मग आपण सारासार विचार करत असताना भगवंताचं नामस्मरण हे केलं पाहिजे, असं हे प्रमाण सांगतंय. मग काही गोष्टीचा थोडा विचार करावा. अन्न, वस्त्र, आरोग्य, शिक्षण, संगती, संपत्ती, प्रवृत्ती. आता संगत, आजकाल चांगल्याची संगत हाच स्वर्ग आहे आणि वाईटाची संगत हाच नरक आहे. मग आपली प्रगती करण्यासाठी कोणाची संगत करावी?
संत
संत संग देई, संत संग
संत संग.
प्रवाही घालू नको, प्रवाही घालू नको, संत संग देई, संत संग देई, संत संग देई, संत संग देई.
मग ह्यासाठी आपण संतांची सुद्धा संगत केली पाहिजे.